मित्रांनो, आज आपण ऑटिझम लवकरात लवकर कसं डिटेक्ट करू शकतो, ऑटिझमचे काही रेड फ्लॅग साईन्स असतात ते काय आहे त्यावर डिस्कस करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉ. सुनील साबळे आहे. मी लहान आणि किशोरवयीन मुला-मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे. अहिल्यानगर, महाराष्ट्र इथे प्रॅक्टिस करतो. आपण पहिल्यांदाच या चॅनलला आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले विचार कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ऑटिझमचं प्रमाण खूप वाढत चाललं आहे. ऑटिझममध्ये मुलांना इतरांशी कम्युनिकेशनचा, व्हर्बली, नॉन व्हर्बली, इमोशनली कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम असतो आणि त्यांना restricted and repetitive interest and movements असतात. तर आपण जर ऑटिझम लवकर डायग्नोस केला आणि लवकर ट्रीटमेंट केली तर असे मुलं नॉर्मल होण्याचे चान्सेस जास्त होतात. तर ऑटिझम आपण लवकर कसा डायग्नोस करू शकतो, काही रेड फ्लॅग साईन्स आहे का? तर काही साईन्स जर आपल्या मुलामध्ये आढळले तर आपल्या मुलाला आपल्या पिडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट किंवा पिडियाट्रिशियन करून लवकरात लवकर त्याचं तुम्ही इव्हॅल्युएशन करून घ्या. तर ह्या कोणत्या साईन्स आहे? तर 6 महिन्यापर्यंत बाळाने जर आपल्याकडे पाहून हसले नाही, 10 ते 12 महिन्याच्या बाळाने जर टाटा केला नाही, 1 वर्षाच्या बाळाने जर त्याच्या नावाला रिस्पॉन्ड केलं नाही, 15 महिन्याच्या बाळाने जर त्याला काही इंटरेस्टिंग हवा आहे त्याच्याकडे पॉइंटिंग केलं नाही, 18 वर्षाच्या बाळाने, 18 महिन्याच्या बाळाने प्रिटेंड प्ले केलं नाही, सपोज त्याच्याकडे मोबाईल दिला तर हॅलो करणं किंवा भातुकलीचे खेळ खेळणं, बाहुलीला फिडिंग करणं ते केलं नाही, किंवा त्याच्या बॉडी चे ऑर्गन्स आहे म्हणजे त्याला विचारलं कान कुठे आहे, नाक कुठे आहे, ते जर दाखवलं नाही, आणि 2 वर्षाच्या बाळाने जर मिनिंगफुल शब्द किंवा 2 शब्दाचे मिनिंगफुल शब्द बोलले नाही, कधी पण बाळाने जर I to eye contact केला नाही, त्याच्या नावाला रिस्पॉन्ड केलं नाही, ओके, जर तुम्ही जे बोलता तेच जर रिपीट बोलत असेल, तर असे काही जर सिम्पटम्स असेल तर त्या मुलाला ऑटिझम असू शकतं. असं नाही, पण ते तुम्ही तुमच्या पिडियाट्रिक न्यूरोलॉजिस्टकडे इव्हॅल्युएट करून घ्या. कारण की लवकर ट्रीटमेंट केलं, लवकर निदान केलं आणि लवकर त्याला इंटरव्हीन केलं तर अशी मुलं नॉर्मल होऊ शकतात. तर ही सायन्स आपल्या मुलामध्ये आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबरला शेअर करा. धन्यवाद.